एक खुलासा. आपली दुनियादारी हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्याविरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही. द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर असते.
संगमनेरमध्ये ढोल ताशांच्या गजरात पारंपरिक वादकांचा महामेळा आणि महावादन दणाणून गेलंय. I love Sangamner या संस्थेने आयोजित केलेल्या या कार्यक्रमात शेकडो वादकांनी एकत्र येऊन अनोखी सांस्कृतिक पर्वणी घडवून आणली आहे. विधान परिषद सदस्य सत्यजित तांबे यांनी हा उपक्रम घडवून आणलाय. याविषयी अधिक माहिती देताना आमदार तांबे म्हणाले, आपली संस्कृती आपला अभिमान या घोषणेसह संगमनेरच्या रस्त्यावर पारंपरिक वाद्यांचा निनाद घुमला. ढोल ताशांच्या तालावर पाऊल टाकणारे वादक आणि प्रेक्षकांचा उत्स्फूर्त सहभाग यामुळे शहरात उत्साहाची लहर पसरली. स्थानिक कलावंतांना व्यासपीठ मिळावं, त्यांचा आत्मविश्वास वाढावा आणि संगमनेरची सांस्कृतिक परंपरा जपली जावी, हा या उपक्रमामागचा उद्देश आहे. या महावादनाचा व्हिडिओ सोशल मीडियावरही प्रचंड व्हायरल झाला असून संगमनेरची सांस्कृतिक ओळख अधोरेखित करणारा ठरला आहे. परंपरा जिवंत ठेवा आणि अभिमानाने साजरी करा, हाच एक संदेश या उपक्रमातून दिला गेलाय. ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारी, संगमनेर.
हातवर हातवर करून टाळी वाजवा त्याच्यासमोर. जवानाचा ड्रेस परिधान करून सुंदर अशी ताशाची कडक सलामी त्याच्यासाठी एकदा.